नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण पाच ते एक टिपक्यांचं खूप सुंदर फुलांची रांगोळी काढणार आहोत. प्रत्येक आपल्याला दोन ते एक टिपक्याला आपल्याला एक रेष ओढून आपल्याला हाफ सर्कल आकारने एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अगदी जवळपास आपल्याला त्याच्या आतमध्ये उभा आणि आडवा रेष ओढून घ्यायचा आहे. प्रत्येक चारी बॉक्समध्ये आपल्याला उभा आणि आडवा रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि आता प्रत्येक आपल्याला चारी बॉक्समध्ये रेष ओढून पूर्णपणे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. चला आता चारी बॉक्समधला आपला रेष ओढून तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक बॉक्सच्या मध्ये सेंटरमध्ये वरच्या बाजूला आपल्याला एक रेष ओढून घ्यायचा आहे आणि आजूबाजूला क्रॉसमध्ये आपल्याला थ्री अँगल शेपने आपल्याला रेष तीन रेष ओढून घ्यायचा आहे प्रत्येक एक बॉक्सच्या वरच्या बाजूला. आणि आता ती चारी बाजूचं आपलं तीन रेष ओढून तयार झालेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला हाफ सर्कल आकारने एक फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि आता चारी बाजूला आपलं फुलं सुंदर फुलं तयार झालेलं आहे. आता बघू शकाल तुम्ही, आता चारी बाजूचं आपलं फुलं तयार झालेलं आहे. आणि आता शेवटचे सुद्धा आपलं फुलं तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये मी वरच्या बाजूला हिरवा रंग भरून घेत आहे आणि प्रत्येक फुलांच्या वरच्या बाजूला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. खालच्या बाजूला मी अर्ध थोडंसं स्पेस ठेवलेलं आहे. आणि आता तिथं आपल्याला दुसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. ते रंग भरल्यानंतर खूप सुंदर सुरेख रांगोळी दिसतोय. आता न बघू शकाल तुम्ही, अशा प्रकारे रांगोळी रोज दाराबाहेर पटकन होणारा रांगोळी आहे आणि छोटी रांगोळी आहे. आणि आता चारी बाजूचं आपलं तयार झालेलं आहे. रंग भरून पूर्णपणे आपण तयार करून घेऊया. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि आता शेवटला सुद्धा आपण असंच प्रकारे वरच्या बाजूला फक्त अर्ध रंग हिरवा रंग घेतलेला आहे, लाईट हिरवा रंग. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी हिरवा रंग घेतलेला आहे. आणि आता त्याच्यानंतर खालच्या बाजूला मी पिवळा रंग, अगदी पिवळा रंग मी रेष पडल्यासारखं मी रंग भरून घेत आहे. आपल्याला रेष ओढून घ्यायचा आहे, थोडंसं क्रॉसमध्ये आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल आपला फुलं किती सुंदर दिसत आहे. आता चारी बाजूचा आपल्याला अशाच प्रकारे पिवळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता आपला रंग भरून तयार झालेला आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे. आपण पिवळा रंगाचे रेष ओढल्यामुळे आपलं आतमधलं किती सुंदर दिसत आहे. त्यामुळे त्या त्याच्यानंतर मी लाल रंगाचे टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे चारही फुलांना चिटकून. आणि आता त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये केसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता. मी केसरी रंग घेतलेला आहे. आणि आता पूर्णपणे आपल्याला केसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्या आतमध्ये एक पांढऱ्या रंगाचे टिपक्या ठेवून प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवून प्रेस करून घेतलेला आहे. त्यानंतर फुलांच्या बाजूला मी एक पानाचे आकार काढून घेतलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये मी पांढरा रंग भरून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग भरून घेऊ शकता. मी पांढरा रंग घेतलेला आहे. आणि आता चारी बाजूला आपल्याला असंच प्रकारे एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये आपल्याला पांढरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. व्हाईट रंग घेतलेला आहे. तुम्ही त्याच्या आतमध्ये कोणताही रंग ॲड करू शकता. आणि आता ही शेवटची सुद्धा आपलं पानं तयार झालेलं आहे. त्याच्या आतमध्ये सुद्धा मी पांढरा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक फुलांच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक हाफ सर्कल आकारने रेष ओढून घ्यायचा आहे. वरच्या बाजूला आपल्याला गोल आकार करून घ्यायचा आहे. चारी बाजूला मी अशाच प्रकारे गोल आकार केलेला आहे. त्यानंतर अगदी बारीक टिपके ठेवलेला आहे. पूर्णपणे आपण रेष ओढलेला आहे. त्याच्या आतमध्ये आपल्याला अगदी बारीक टिपके ठेवून घ्यायचं आहे. आणि आता किती सुंदर दिसत आहे आपलं फुलं, बघू शकाल तुम्ही. आवडले की नाही नक्की मला कमेंट करून कळवा. आणि न चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. रोज तुम्हाला नवीन नवीन रांगोळी बघायला मिळतील. आणि आता आपला ही रांगोळी तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून कळवायचं विसरू नका. आणि आता एक सुंदर फुलं तयार झालेलं आहे. त्यानंतर दुसरी रांगोळी आणि ते सुद्धा पाच ते एक टिपक्यांची रांगोळी आहे. आणि मध्ये सेंटरमध्ये तीन ते तीन टिपक्याला आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये आडवं आणि उभं रेष ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चारी बाजूला टिपके ठेवून प्रेस करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आतमध्ये आपल्याला चार गोलाकारचे फुलं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मी निळा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. चारी बाजूला मी निळा रंग भरून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग रंग भरून घेऊ शकता. मी निळा रंग भरून घेतलेला आहे. आणि वरच्या बाजूला मी वरच्या टिपक्यांना चिटकून आपल्याला तीन पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि प्रत्येक बाजूला आपल्याला तीन पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरमध्ये एक टिपक्याला आपल्याला एक पान काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला दोन पान काढून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक बाजूला मी तीन तीन पानं काढून घेतलेला आहे. आणि आता ही सुद्धा आपलं शेवटची सुद्धा तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे. आणि अगदी नाजूक रांगोळी, छोटी रांगोळी आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये लाईट हिरवा रंग घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता. मी हिरवा रंग घेऊन रंग भरून तयार करून घेतलेला आहे चारी बाजूचं. त्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये दोन्ही पानांच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला बॉक्सला चिटकून आपल्याला एक आडवा रेष ओढून घ्यायचा आहे. क्रॉसमध्ये चारी बाजूला रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला तीन, आजूबाजूला एक आणि मध्ये सेंटरमध्ये एक, तीन रेष ओढून घ्यायचा आहे क्रॉसमध्ये थ्री अँगल शेपनी.
आणि प्रत्येक बाजूला आपल्याला तीन रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला गोल आकारणी एक फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. छान सुंदर फुलं तयार झालेलं आहे. चारही बाजूला आपल्याला असंच प्रकारे फुलं तयार करून घ्यायचं आहे. बघू शकाल किती सुंदर आपलं फुलं दिसत आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये रंग भरल्यानंतर अजून खूप सुंदर सुरेख रांगोळी दिसतो, तुम्ही नक्की बघा. आता चारही बाजूचं आपलं फुलं तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये मी अगदी लाईट गुलाबी रंग भरून घेत आहे. राणी कलर आहे आणि किती सुंदर दिसत आहे ही रंग पूर्ण भरल्यानंतर खूप सुंदर दिसतोय. आता बघू शकाल तुम्ही. आणि आता पूर्णपणे आपल्याला वरच्या बाजूला गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. खालच्या बाजूला थोडंसं मी स्पेस ठेवलेला आहे, तिथं आपल्याला एक वेगळी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून घेऊया. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा कशी वाटली तुम्हाला रांगोळी. पहिली रांगोळी आवडली का दुसरी रांगोळी आवडली, कोणता रांगोळी आवडली नक्की मला कमेंट करून कळवा. चला आता ही तिसरी पण आपला रंग भरून तयार झालेला आहे आणि आता शेवटचे सुद्धा आपण अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया. अशा प्रकारे रांगोळी दाराबाहेर काढायला अगदी छोटी छान सुंदर सुरेख रांगोळी आहे. दोरा दाराबाहेर तुम्ही काढून बघा, खूप छोटी रांगोळी आणि कमी जागांमध्ये बसणारी रांगोळी आणि कमी टिपक्यांची रांगोळी आहे. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये मी लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे आणि बघू शकाल आता लाल रंगाच्या बारीक आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक फुलांच्या खालच्या बाजूला लाल रंग भरून घेतलेला आहे. चारही फुलांच्या आतमध्ये आपल्याला खालच्या बाजूला लाल रंग आणि वरच्या बाजूला मी गुलाबी रंग घेतलेला आहे. लाईट गुलाबी आहे, राणी कलर आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. दोन्ही खालच्या बाजूला आणि वरच्या बाजूला दोन्ही कोणताही रंग घेऊ शकता. आता आपला ही रंग भरून तयार झालेला आहे. प्रत्येक फुलांच्या वरच्या बाजूला तीन पांढरं टिपक्या ठेवलेला आहे. त्यानंतर थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही त्याच्या आतमध्ये रंग पण घेऊ शकता. मी पांढरी रंग घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपण बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं रांगोळी. दोन्ही कोणतं रांगोळी आवडली नक्की कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन आला असलं तर सबस्क्राईब करा. Thank you.